विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत 100% सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपालासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त 8 दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क 7249358796. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
चुलतीच्या घरासमोर फटाके का उडवले म्हणून जाब विचारायला गेलेल्या विजय विठ्ठल केटरे, वयवर्ष 20, राहणार तिळ्याळ, तालुका कवठे महांकाळ याला 5 जणांनी बेदम मारहाण केली. याबाबत अधिक माहिती अशी की तिल्याळ येथे राहणाऱ्या मालन केटरे यांच्या घरासमोर फटाके उडवण्यात आले. चुलतीच्या घरासमोर फटाके का उडवले म्हणत जाब विचारण्यास विजय कटरे हा गेला असता त्याला अमृता कासप्पा कटरे, सखुबाई अमृता कटरे, शोभा अमृता कटरे, नितीन नानासाहेब शिंदे, संजय यशवंत लोखंडे, सर्व राहणार तिल्लाळ, तालुका जत यांनी मारहाण केली. या मारहाणीत विजय कटरे हा जखमी झाला. विजय कटरेला मारहाण होत आहे हे दिसून आल्यानंतर त्याची आई तसेच चुलती मालन व सुनंदा यांनी धाव घेतली असता संशयित आरोपींनी त्यांना देखील मारहाण केली. या मारहाण प्रकरणी उमदी पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली आहे.